मी ह्या गोष्टींकडे असं फारसं महत्व हो देत नाही की कोण श्रेय घेते माझ्यासाठी मी जो पुतळा बघितला आणि ज्या अवस्थेत बघितला मला वाटलं की तो कुठेतरी तीन चार दिवस अजून मी एक आव्हान देऊन तो तसा तशा पद्धतीत तशा अवस्थेत राहता कामा नाही म्हणून आम्हाला जे सत्तर कल ग, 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 सत्तर महाराष्ट्र सैनिकांमध्ये कलम झाली त्यामुळे आम्हाला आम्ही जे सगळेच जण होतो तिकडे आम्हाला वाटलं की आम्ही अशा अवस्थेत महाराजांना बघू शकत नाही म्हणून आमच्याकडनं ती कृती घडली आणि ती त्याचा मला अभिमान आहे जे आम्ही तो कपडा घानेडा फाडला महाराजांना पाण्याचा अभिषेक दिला आमच्याकडे दूध नव्हतं पण पाण्याचा अभिषेक दिला त्याच्यानंतर आम्ही त्यांची आरती केली आणि त्याच्यामुळे जर आमच्यावर कलम होत असतील तर आमच्या आम्हाला मला अभिमान आहे अजून टाकायचे तर टाका आणि हा तो ती नोटीस आहे त्याच्यामुळे ह्याचा मला अभिमान आहे मला अजिबात वाईट वाटलं नाही आहे आणि ती मी नोटीस घ्यायला आज मी नेरुळमध्ये आलो <laughs> नोटीस देण्यासाठी पोलीस शिवतत्वावर देखील आले होते आ, आ, दुपारी अडीच ते साडेसहा पर्यंत पोलीस होते मात्र तुमची भेट झाली नाही तो काय प्रकार होता ती भेट झाली नाही की मी एक तर दोन दिवसा आधीच मला कळलेलं की नोटीस मायावर जेव्हा गुन्हा दाखल झाला तेव्हा मला कळलं की नोटीस द्यायला येणार आहे तेव्हाच मी त्यांना सांगितलं की मी येतो नेरुळला तुम्ही नका येऊ दोन दिवसांनी जेव्हा ते आले तेव्हा मला कळलं म्हणजे माझ्या सहकार्यांना पण फोन आला आणि घरी पण फोन आला आणि मी बोललो की मी बाहेर आहे तेव्हा मी घरी नव्हतो मी बाहेर मी बोललो मी दोन मी तुम्हाला मी नेरुळला येतो मी तुम्हाला वेळ सांगतो मी वेळ कळवतो मी तुम्हाला नेरुळ लावून ती नोटीस घेतो पण तरीही ते का थांबले मला कळलं नाही त्याच्यानंतर मी घरी देखील आलो मी खालच्या आमचे जे घराची रक्षा करतात पोलिसवाले त्यांना पण विचारलं की ते नेरूळ बंद कोण पोलीसवाले आले आहेत का ते बोलले नाही काठी कृष्णकुंजला पण जाऊन मी बघितलं कृष्णकुंजला टाळा होतं जेव्हा मी सात वाजता वगैरे घरी आलो मला वाटतं टी व्ही नाईनचं पण कोणतरी एक सहकारी आमचे माय मित्र मायाबरोबर होते जेव्हा मी आलो तेव्हा ते तेव्हा त्यांनी मला बघितलं मला आठवत नाही कोण पण तेव्हा पण पोलीसवाले नव्हते का त्याच्यामुळे मी आज आलो आहे शुक्रवारीच येणार होतो पण शुक्रवारी मला तिकडच्या पोलीस अधिकाऱ्यांचा फोन आला की तुम्ही कृपा करून आज नका येऊ द्या नका येऊ तेव्हा मला कळलं नाही का मी जरा जोर लावून विचारला विचारल्यानंतर मला कळलं की शुक्रवारी त्यांनी महाराजांच्या पुलायचं अनावरण अनावरण ठेवलं महाराज सॉरी एकच मी संपवतो फक्त अनावरण आहे आणि म्हणून मला वाटलं की कुठच्याही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न नको यायला महाराजांचा विषय ह्याच्यात कोणालाही श्रेय मिळाला नाही पाहिजे तर ते मला वाटतं महाराजांसाठी आपण प्रेमापोटी केलं पाहिजे आणि जर होत असेल तर मला इकडे नोटीस घ्यायला यायची नव्हती आपल्याकडे पुढचे पण दिवस आहेत मला पुढच्याही कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण करायचा नव्हता म्हणून मी पोलीस अधिकाऱ्यांना बोललो की मी रविवारी येतो गडांचं संवर्धन आणि सुशोभीकरण करणं हे माझं स्वप्न आहे हे माझं स्वप्न आहे सत्ता आलं तर मला सोप्या पद्धतीने करत पण हे गड किल्ले हे जगापर्यंत पोहोचवणं हे माझं स्वप्न आहे की जगाला कळलं पाहिजे की आपले गड किल्ले काय होते कसे का, इतिहास काय होता महाराज काय होते महाराजांनी गड किल्ले कसे घडवले हे ले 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 ले। मला वाटतं जगाला कळलं पाहिजे आणि जग बघायला आलं पाहिजे हे मला स्वप्न आहे म्हणून मी आज बोललो की जसं हे ह्या गोष्टीना एक भाग्य लागत एक नशीब लागतं चार महिने रखडलेला विषय माझ्या हातनं होतो ह्याला एक नशीब लागतो तसंच मला वाटतं की गड किल्ले अनेक वर्ष रखडलेले आहे ह्याला मला वाटतं की महाराष्ट्र सैनिकांना एक हात लागणार आहे ज्याच्यामुळे ते जगापर्यंत पोहोचणार तुम्ही ती नक्कीच उद्घाटन अनावरण करायला चार महिने स्थानिक पालिका प्रशासनाला वेळ नव्हता त्यानंतर तुम्ही केल्यानंतर अगदी मोजक्या दोन चार दिवसातच त्यांनी शासकीय कार्यक्रम कार्यक्रमात तर ही तत्परता धरण दुसरं महत्वाचं म्हणजे की एकीकडे एका पुतळ्याच जर अनावरण झालं असेल कोणीही करो कुठल्याही परिस्थितीत त्या छत्रपतींच्या करत्रपतींच्या पुन्हा अनावरण करणं अपमान नाही आणि अपमान कोणी अपमान ते शासकीय काय ते मला माहित नाही पण मला वाटतं चार महिने रखडवणं हा अपमान त्याच्यानंतर कोणी किती वेळ अनावरण केलं हा पेक्षा चार महिने रखडवणं आणि उच्च परिस्थितीत ठेवणं हा अपमान आहे तुमचा पहिला प्रश्न काय होता अनावरण करणं अनावरण दुसऱ्यांना अनावरण नाही मी ह्याच्या पुढे पण देखील मला असे काही स्मारक दिसली किंवा महापुरुषांची स्मारक दिसली महाराज नाही पण अनेक महापुरुषांची स्मारक पण अशी अशा पद्धतीने ठेवली गेली आहेत मला असं कळलं मी त्यांचं पण अनावरण करणं कारण तुमच्या श्रेयासाठी त्यांना असं कर गुंडाळून घाण्याच्या कपड्यात ठेवणं हे आपल्या महाराष्ट्राला शोभत नाही पाठिंबा दिला की अमित ठाकरे यांनी उद्घाटन अनावरण केल्यानंतर अनावरणाची गरज नव्हती शिंदेसाहेब पाठींबा दिला काय नाही म्हणणं चार महिने कुठे होते हे राजकारण मला ह्याच्याबद्दल बोलायचंच नाही आणि कोण श्रेय घेतलंय ना हे पहिल्या महिन्यात झालं असं तर मी आलोच नसतो इथे तुम्ही चार महिने कुठे होतात तुमच्या राजकीय भांडणामुळे हे महाराजांचा पुतळा रखडला गेला त्याच्यावर एक घाणेडा कपडा घाणेडा कपडा लावलेला तुम्ही त्याची परिस्थिती बघितली असेल तुम्हाला पण अनेकदा त्याला तुम्ही इकडे नवी मुंबईमध्ये नवी अनेक पत्रकार असेल नवी मुंबईची जनता असेल त्यांना बघताना असं वाईट वाटत असेल की हा काय पद्धतीने गोंडाळा गेलाय हे चार महिने कुठे होते सगळे त्याच्यामुळे ते काय बोलतील आता मला त्याच्यात लक्ष द्यायचं नाही मी मला जे बरोबर वाटतं ते केलं आपण बघतो की मनसेचे अनेक कार्यकर्ते किंवा राजसाहेब स्वतः सुद्धा म्हणतात की अस्वोला ती किती केस आहे त्याला फरक पडत नाही तुमच्या अंगावर ती पहिली केस महाराजांच्या आलेली आहे या पुढे जाऊन कशा पद्धतीने हाच मुद्दा तुम्ही लावून ठेवणार आहात आणि दुसरा मुद्दा म्हणजे हा मुद्दा झाला ना आता मला वाटतं अनावरण होत केस तुम्ही जर बोललात तर ही पहिली केस जी होती ती महाराजांमुळे होती आणि महाराजांसाठी होती याचा मला अभिमान आहे आणि मी जसा स्टेज वर पण बोललो की राजसाहेबांमुळे महाराष्ट्र सैनिकांमुळे मला तो आत्मविश्वास मिळाला कुठेतरी की मी केस घेऊ शकतो हो त्याच्यामुळे मला त्यांचं अभिनंदन करायचंय की तुम्ही तो मला आत्मविश्वास दिला पुढे आणि धन्यवाद करायचा तुमची जी नोटीस आहे मागे घ्यावी बारीक आणि कसं पाहतात काय नाही या मारवी संवर्धन असो किंवा कुठल्याही एनवायरमेंटच्या गोष्टी असो मागे पण तुम्ही शिवाजी महाराजांनी खेळ काढलेले झाड लावचे कुठेतरी सरकार याला कांगडवणं करतंय का कुठेतरी हा विषय आला सरकारना हा वोट बँक विषय वाटत नाही का हा वोट बँक विषय कसा निसर्ग किंवा महाराजांचा पुतळा किंवा महाराजांचे गडकिल्ले हा हा वोट बँक कसा विषय आपल्याकडे विषय काय आहेत ना धर्म हिंदू मुस्लिम हे आणि लाडकीबाई आपल्याकडे विषय हे आहेत ना अनफॉर्च्युनेटली त्याच्यामुळे हे विषय निसर्ग आणि महाराजांसाठी चार महिने वेळ न मिळणं वगैरे शर्मिला ठाकरे यांनी ज्या पद्धतीचं वक्तव्य केलेलं होतं की पार्थ पवार यांचं नाव सोविस्तरित्या पुण्याच्या जमीन व्यवहाराप्रकरणी टाळण्यात आलं तुमच्या बाबतीत मात्र पटकन कारवाई किंवा तत्परता ही पटकन दिसली आणि त्या पद्धतीने गुन्हा सुद्धा नोंदवण्यात आला राजकीय भ्रष्टाचार चालतात पण महाराजांचा अपमान खपून घेतला जातो अशा पद्धतीचं एक चित्र आहे नाही म्हणून मला त्यांच्या काही बोलायचं नाही ते भाजपला वॉशिंग मशीन एका काढण्यासाठी बोलतात मी सगळे स्वच्छ होतात तिथे कुठच्याही गुन्हा केले जाईल पण मला मी जे केसेस घेतले त्याचा ते मला अभिमान कारण मी महाराजांसाठी घेतले <coughs> मी कुठच्याही जमिनीच्या घोटाळ्यावरती किंवा दारूच्या कंपनी माया माया नावानीय वगैरे अशा गोष्टींवर केसेस घेतले नाहीये मी महाराजांसाठी घेतले आणि याचा मला खूप अभिमान आणि माझ्या आईवडिलांना देखील आहे

पण ती एक दुःखद घट दुःखद घटना घडली आणि नक्कीच निश्चितच दुःखद होती ती पण ह्याच्यासाठी आमचा हेतू काय ह्याच्यात ना महाराष्ट्र नौरेटा, नवनिर्माण सेना इन्वॉल्ड होती ना शिक्षणा इन्व्हॉल्ड होती माझं म्हण आमचं म्हणणं एवढंच आहे आधीपासून की इकडे राज्यातील मराठी माणसाला मराठी मुला मुलींना प्राधान्य मिळावं इतर राज्यांमधनं जे येत आहेत त्यांनी स्वतःची भाषा आमच्यावर न थोपावी आमच्या भाषेचा सन्मान करावा आणि थोडीशी बोलायची बोलायचा प्रयत्न करा प्रयत्न करा।, करा जे अनेक वर्ष इकडे राहत आहेत साडा साडेबारा तेरा कोटी मधले मला वाटतं नऊ दहा कोटी मराठी आहे ज्यांच्यामुळे तुमचा व्यवसाय चालतोय त्यांची भाषा तुम्ही नसाल बोलणार तर मग मग आम्ही कशामुळे तुमचा व्यवसाय चालवू आमची एवढीच भावना आहे मी आता फॉर एक्झाम्पल राजसाहेब असतील उद्धव साहेब असतील मला वाटतं त्या त्रिभाषी सूत्रावर एकत्र आले सरकारच्या विरोधात एक, एक प्रभादेवी मधला व्यवसाय उठला आणि बोलला की आम्ही हिंदीच बोलणार काय गरज होती शांतपणे तुझा व्यवसाय कर ना कोणामुळे चाललाय तुला व्यवसाय आणि मग त्याच दुकान पोडल्यावर तेवर माफी मागतात राजसाहेबांची ही बोलायची गरज काय तर मला वाटतं की हे कोणीतरी तुमच्या समोर येऊन प्रभोग केलं तुम्हाला की मी हिंदी मे बात करू गा उडू नाही तर कशाला मग उखाडणार होता त्याच्यासाठी जर भाजपला त्याचा त्या ते लहान मुलाच्या जीवाचं राजकारण करायचं असेल तर मला त्या राजकारणात सहभागी व्हायचं हो नाही मला त्या मुलाच्या दुःखात सहभागी व्हायला मी सहभागी होईल पण हा जो घराडा हे जे राजकारण करतात ह्याच्यात मला अजिबात उत्तर द्यायचं नाही आमचा विषय एवढाच आहे तुम्ही आमच्या राज्यात येतात आमची भाषा बोलायचा प्रयत्न तरी करा आम्हाला येऊन दिवचू नका इतर राज्यामध्ये गेल्यावर काय होतं बरं तुम्हाला हिंदी लागायची आमच्या आमच्यावर आणि म्हणे मी इंग्लिश शाळेत गेलो जगा देशाच्या बाहेर जा, जा। लोक हिंदी नाही बोलत गुजराती लोक पण इंग्लिश बोलतात पंजाबी लोक पण इंग्लिश बोलतात कन्नडची लोक पण इंग्लिश बोलतात का कारण त्यांच्याकडे पर्याय नसतो ती लोक इंग्लिश बोलतात इंग्लिश शिकायला नको देशाच्या बाहेर जर जायचं जा असेल तर आमच्या राज्यात आम्ही मराठी बोलतो प्रॉब्लेम काय तुम्हाला खूप सोपा विषय आहे ना ह्याच्यात एक असा इन्सिडेंट घडल्यावर मला खूप वाईट वाटलं पण ह्याचं मी राजकारण करणार नाही आणि ना त्यांनी करा